नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही, ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आज आहे पान क्रमांक एक्क्याण्णव ते पंच्याण्णव. दिवस येत होते, जात होते. प्रत्येक उजाडणारा दिवस नवी रात्र घेऊन उजाडायचा आणि नवे प्रश्न आणि त्यांची हरवलेली उत्तरं. विठ्ठलपंत भिक्षेसाठी गावात जात तेव्हा त्यांची टिंगल करण्यात गावातला ब्रह्मवृंद धन्यता मानायचा. एकाकी झालेला हा ज्ञानसूर्य मात्र कधी या हिंस्त्र टिंगलींची टिंगलींनी कोमेजलेला नाहीये. उत्पन्नाचं साधनच मुळे गावाने काढून घेतल्यामुळे भिक्षेला पर्याय नाही याची जाणीव विठ्ठलपंतांना झाली होती. आणि खूप वेळेला काय व्हायचं तर गावातला ब्रह्मवृंद गावातल्या लोकांना ताकीद द्यायचा की कुणीही विठ्ठलपंतांना भिक्षा वाढायची नाही. रिकामी झोळी घेऊन विठ्ठलपंत आपल्या पर्णकुटीत यायचे. तरीही विठ्ठलपंतांचा चेहरा कधी दुःखी कष्टी व्हायचा नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद काही कधी मावळायचा नाही. अशा वेळी विठ्ठलपंत रुक्मिणीला गीतेतले श्लोक समजावून सांगत आणि आश्चर्य म्हणजे गीता श्लोकांवरचं निरूपण संपलं की दोघंही जेवणाची तृप्ती रिकाम्या पोटीच अनुभवत असत. खूप वेळेला काय घडायचं तर मध्यान्ह झाली की गावातली एखादी कृपाळू स्त्री लपत छपत सिद्धबेटावर यायची, रुक्मिणीला कोरडा शिधा देऊन जायची. ब्रह्मवृंदाने जरी बहिष्कार टाकलेला होता तरी गावकरी मात्र रुक्मिणीवर प्रेमच करीत होते. बघता बघता सिद्धोपंत आणि उमाबाई यांचं पहिलं वर्षश्राद्ध आलं. त्या दिवशी रुक्मिणी खूप व्याकुळ झाली होती. सकाळपासून मायबापांची आठवण काढीत ती बसली होती. घरात अन्नाचा कण नव्हता, दुधाचा थेंबही नव्हता. रुक्मिणीचं दुःख मात्र पूर होऊन पसरलेलं होतं. माध्यान्ही परतलेल्या विठ्ठलपंतांची झोळी रिकामी होती. रुक्मिणी पंतला विठ्ठलपंत म्हणाले, गावातला एकही ब्राह्मण श्राद्ध विधी करण्यासाठी यायला तयार नाही. त्यांनी माझी चेष्टाच अधिक केली. रुक्मिणी आपला जन्म सोसण्यासाठी आहे. विठ्ठलपंत बोलत असतानाच पर्णकुटीशी पावलं वाजल्याचा सूक्ष्म आवाज आला. इतक्यात पर्णकुटी प्रकाशाने उजळली. एक तेजपुंज ब्राह्मण हातात शिधा घेऊन आला होता. त्यांनी विठ्ठलपंतांना म्हटलं, सिद्धोपंत आणि उमाबाईंचं आज पहिलं वर्ष श्राद्ध आहे, काळजी करू नका, सर्व विधी मी करतो. त्या ब्राह्मणाने सर्व विधी केले. रुक्मिणीने श्राद्धाचा स्वयंपाक केला आणि आश्चर्य म्हणजे त्या ब्राह्मणाने पितरांना आवाहन केलं. रुक्मिणीचे मायबाप प्रत्यक्ष पाटावर येऊन बसले, भोजन केलं आणि सर्वजण तृप्त झाले आणि त्यानंतर तो ब्राह्मण तृप्त झाला आहे.
रुक्मिणीला राहून राहून आश्चर्य वाटत होतं की हा ब्राह्मण कुठून आला, कारण तो आळंदीतला ब्राह्मण नव्हता आणि आपले मायबाप कसे काय प्रकट झालेत, हे दुसरं आश्चर्य रुक्मिणीला संभ्रमात पाडत होते. रुक्मिणीने विठ्ठलपंतांना विचारलं, नाथ, हा चमत्कार कसा काय घडला? विठ्ठलपंतांनी शिवाचं स्मरण केलं. ओम नमः शिवाय हा जप काही काळ केला आणि ते ध्यानाला बसले. तेव्हा विठ्ठलपंतांना सर्व उलगडा झाला. विठ्ठलपंत अत्यंत मृदू स्वरात म्हणाले, रुक्मिणी, तुझे मायबाप एक वर्षापूर्वी हा नश्वर देह सोडून गेले आहेत. वरल्या भव्य आकाशात त्यांचे सूक्ष्म ध्येय पृथ्वीभोवती अजूनही गरगर गरगर फिरत आहेत. नव्या आकाराचा त्यांच्या मानवी जन्माचा क्षण अजून आलेला नाहीये. रुक्मिणी, तुझे मायबाप तुझ्यात अजून गुंतलेले आहेत. आज माध्यान्ही आळंदीत जेव्हा ब्राह्मण वर्गाने श्राद्धाला यायला नकार दिला तेव्हा मला वरल्या अवकाशातले काही स्वर ऐकू आले आणि ते स्वर खूप आश्वासक होते. विठ्ठलपंत, काळजी करू नका, श्राद्धविधी नीट पार पडेल. रुक्मिणी, हे स्वर ऐकल्यावर मी भारावून गेलो होतो. अवकाशाकडे मी माझी नजर केंद्रित केली तेव्हा आकाश गुंफेत मला तुझ्या मायबापांचं दर्शन झालंय आणि हा योग तुझ्या मायबापांनीच घडवला आहे. रुक्मिणी, त्यांची तुझ्यावर प्रेमळ नजर आहे. ते तुझं पूर्व प्राक्तन बदलू शकणार नाहीत, परंतु ते तुला मदत केल्याशिवायही राहणार नाहीत, हे तू ध्यानात घे. विठ्ठलपंतांचं हे अमृततुल्य बोलणं ऐकून रुक्मिणी भारावून गेली. ती विठ्ठलपंतांना म्हणाली, सायं सायंकाळ झाली आहे, आता आपण आपल्या जुना घरात जाऊया. मायबापांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या वास्तूला आज आपण जरी पारखे झालेलो असलो तरी त्या वास्तूचं संरक्षण तेच करतील. देवघरात दिवा लावूयात, अंगणातल्या तुळशीकडे दिवा लावू. नंतर आपण इंद्रायणीच्या काठी थोडा वेळ थांबू आणि मग परत येऊ. विठ्ठलपंतांनी होकार भरला आणि ते म्हणाले, रुक्मिणी, आज आपण फक्त तात आणि माय यांच्या आठवणी काढत रात्र जागू जागूयात. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी दोघेही आपल्या अगोदरच्या घराच्या अंगणात आले. बंगलेलं तुळशी वृंदावन आणि सुकलेली तुळस पाहून रुक्मिणीचा जीव गलबलून आला. ती विठ्ठलपंतांना म्हणाली, नाथ, आपल्याला आळंदी गावानं जगणं असह्य केलं आणि म्हणून आपण सिद्ध बेटावर पर्णकुटी बांधून राहतो आहोत. तिथं आपण नवीन तुळशीचं वृंदावन बांधून त्या तुळशीचं रोप लावायचं का? विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, उद्या सकाळी हे काम आपण निश्चित करू. सिद्ध बेटावरचं आपलं नवे आयुष्य आपण पुन्हा नव्याने आणि आनंदाने सुरू करूया. आपला आनंद हा स्वनिर्मित हवा. आळंदीतल्या मूठभर ब्राह्मणांनी जरी आपलं आयुष्य बेचिराख करण्याचा प्रयत्न केला तरी इंद्रायणी नदी आपलीच आहे ना? आणि रुक्मिणी, सिद्धेश्वराचं मंदिर हे सर्वात प्राचीन शिवपीठ आहे. त्या सिद्धेश्वराची आपण आज करुणा भाकूया. माझी खात्री आहे परमेश्वराची साथ आपल्याला आहे. रुक्मिणी, तू काळजी करू नकोस. आज कितीही काळोख असला तरी उद्याचा सूर्योदय हा आपलाच असेल. विठ्ठलपंतांचे हे आश्वासक स्वर ऐकून रुक्मिणीला खूप बरं वाटलंय. तिने विठ्ठलपंतांचा हात हातात घेत म्हटलंय, नाथ, खूप दिवसांनी मला तुमच्याकडून नवीन उमेद मिळाली आहे. नाथ, तुम्ही सिद्ध पुरुष आहात. तुम्ही आणि मी दोघे मिळून सिद्धवेट फुलवूया. रुक्मिणीच्या चेहऱ्यावर खूप समाधान दाटून आलं होतं. इंद्रायणीच्या काठावर दोघेही बसले होते. सायंकालीन सोनेरी ऊन इंद्रायणीच्या डोहात पसरलेली होती. प्रवाह शांत वाहत होता. दोघांनी जप सुरू केला. रात्र कोंदाटू लागली तेव्हा दोघंही उठले. सिद्धेश्वरच्या मंदिरातल्या गाभाऱ्यात जाऊन बसलेत. मंद प्रकाश सर्वत्र पसरलेला होता. गाभाऱ्यात विठ्ठलपंत आल्यावर चंद्रप्रकाशाने गाभारा गच्च भरलाय. गाभाऱ्यात स्वर निनादू लागलेत. आजपासून तुमच्या नव्या आयुष्याला सुरुवात झाली आहे. मध्यरात्र उलटून गेली तरी विठ्ठलपंत आणि रुक्मिणी जन जपसमाधीतून अजून जागे झाले नव्हते. अजून पहाट व्हायची होती. इतक्यात गाभाऱ्यात डमरू वाजू लागला. शिवगणांनी गाभारा गच्च भरलाय. शिवगण पिंडीभोवती फेर धरून नाचायला लागलेत. वातावरण चंदन गंधाने भारावून गेलंय. शिव आणि पार्वतीचं तांडव नृत्य सुरू झालंय. गाभाऱ्यात नीलरंगी प्रकाश पसरला. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी जप समाधीतून बाहेर आले. दोघंही गाभाऱ्यात कडेला उभे राहिले. शिव पार्वतींनी त्या दोघांना दर्शन दिले. नृत्य बेभान शिवाने विठ्ठलपंतांना अलगद जवळ घेतले आणि मृदू स्वरात म्हणालेत, vittala, तू आणि रुक्मिणी नृत्य बेभान व्हा. मी तुमच्या पोटी आता अवतार घेणार आहे. माझ्या अवताराची वेळ जवळ आली आहे. माझा नामजप हेच तुझं बीज भांडवल आहे. तू आता कसलीही काळजी करू नकोस. पार्वती मातेने रुक्मिणीला जवळ घेत म्हटलंय, रुक्मिणी, तुझे माय आणि तात या क्षणी शिवगणात सामील झाले आहेत. तू आता देवमाता होणार आहेस. माझे तुला आशीर्वाद आहेत. इतक्यात सिद्धोपंत आणि उमाबाई या दोघांनी रुक्मिणीला हाक मारली. रुक्मिणी बेटी, आम्ही आता शिवराज्यात आलो आहेत. बेटी, तू काळजी करू नकोस. चार लेकरांची माय होणाऱ्या रुक्मिणी, आम्ही तुझ्या पाठीशी सदैव आहोत. डमरूचा आवाज संपलाय, शिवाचं तांडव संपलंय. गाभाऱ्यातल्या नीलवर्ण लुप्त झालेला आहे. पहाटेची कोवळी किरण गाभाऱ्यात आली आहेत. रुक्मिणीला खूप समाधान वाटलंय. रुक्मिणी विठ्ठल पंतांना म्हणाली आहे, नाथ, शिवाची आपल्यावर पूर्णपणे कृपा झाली आहे. माझ्या प्राक्तनाचा संदर्भ कितीही कठोर असला तरी माझा शिवजप मला त्यातून तारून नेईल. नाथ, तुम्ही माझ्या सोबत आहात. मी आता कसलीही काळजी करणार नाही. माय तातांना शिवराज्यात प्रवेश मिळाला, केवढं हे भाग्य आहे. विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, ही शिवकृपा आहे ग. दोघेही गाभाऱ्यातून बाहेर पडलेत. सिद्ध बेटाकडे जायला निघाली. रुक्मिणी आज तृप्तावस्था भोगीत होती. रुक्मिणी सिद्ध बेटावरील आपल्या पर्णकुटीशी आली तेव्हा तिला आश्चर्याचा धक्काच बसला. पर्णकुटीच्या दरवाजातच एक सुरेख तुळशी वृंदावन कुणीतरी अगोदरच येऊन बांधलेलं होतं आणि तिथे एक तुळस आपल्या मंजिऱ्यांसहित वाऱ्यावर डोलत होती. रुक्मिणी विठ्ठल पंतांना म्हणाली, नाथ, इथे अचानकपणे तुळशी वृंदावन कसं निर्माण झालं आणि वृंदावनात तुळस कुणी लावली? विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, तुझ्या तात आणि मायला आज पहाटे शिवाच्या साक्षीने मुक्ती मिळाली. ते आता शिवगणात सामील झाले. इंद्रायणीच्या काठावर तू सायंकाळी तुळशी वृंदावन बांधूया असं म्हणाली होतीस की नाही? हे काम नक्की तुझ्या तात आणि मायेने मुक्ती मिळाल्यानंतर शिवगण होऊन केलं आहे. हे आपलं सद्भाग्यच आहे. इथली तुळस आता कधीच कोमेजणार नाही की कोनाड्यातला नंदादीप कधीच शांत होणार नाही. रुक्मिणी, आपल्या नव्या आयुष्याला आता सुरुवात झाली आहे. मी पुन्हा प्रपंचात प्रवेश केला आहे. आपण दोघंही संन्यस्त वृत्तीने संसार करूया. विठ्ठलपंतांचं मायेने ओथंबलेलं बोलणं ऐकून रुक्मिणीचा जीव सुखावलाय. रुक्मिणीने तुळशीची पूजा केली, तिथेच आसन मांडी घातली आणि ओम नम शिवाय हा जप चालू केला. ती आत आली, पर्णकुटी स्वच्छ केली. रुक्मिणी परसदारात आली. तिथल्या मोगरीच्या कळ्या पूर्णपणे उमललेल्या होत्या. त्याचा सुगंध आसमंतात पसरलेला होता. विठ्ठलपंत आत आले. त्यांनी देवपूजा केली. रुक्मिणीने विठ्ठलपंतांना मोगरीची ताजी फुलं कुडून दिली. विठ्ठलपंतांची पूजा संपली. विठ्ठलपंतांनी गीता वाचायला सुरुवात केली आणि रुक्मिणी गीता मनपूर्वक ऐकू लागली. इतक्यात परसदारात एक स्त्री आली. ती तेजपुंज होती. तिने कोरडे शिधा आणि लोटाभर दूध आणलेलं होतं. रुक्मिणीला आश्चर्याचा धक्का बसला. ती स्त्री आली आणि शिधा देऊन चटकन निघून गेली. कोण होती ती पतिव्रता स्त्री असा विचार करीत रुक्मिणी तिथेच उभी राहिली आहे. आजचा भाग आपण इथेच संपवूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.